शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांची मुंबईच्या वांद्रे येथील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये बैठक आहे. या बैठकीसाठी शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार हे उपस्थित आहेत. या बैठकीत गटनेत्याची निवड करण्यात येणार आहे. या आमदारांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, तुम्ही मगाशी सुद्धा बोलताना या बैठकीचा उल्लेख केलात. बैठक ही अगदी थोड्याच वेळात सुरू होईल असा अशी माहिती तुम्ही दिली आहे. गटनेतेपदी गटनेते पदाची निवड होईल, मात्र त्या व्यतिरिक्त या बैठकीमध्ये नेमकं काय होऊ शकतं? मुख्यमंत्री शिंदे कोणत्या विषयावर मार्गदर्शन करू शकतात?
विक्रांत, दोन महत्वाचे मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सत्तावन्न आमदार जे आहेत ते निवडून आलेले आहेत आणि सोबतच चार आमदारांनी त्यांना समर्थन दिलेलं आहे.
हम्म
म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांची संख्या जी आहे ती आता एकसष्ट झालेली आहे. तीन सत्तावन्न निवडून आलेले आमदार त्यांच्या पक्षाच्या चिन्हावरती आणि चार अपक्ष आमदार. त्यामुळे या आमदारांना ते मार्गदर्शन करतील. या आमदारांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा गटनेता जो आहे तो निवडला जाईल आणि त्यासोबतच आमदार मंत्रिमंडळ आणि इतर विषयावरती त्यांच्याशी चर्चा करतील, त्यांना मार्गदर्शन करतील. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुठलाही चुकीचा मेसेज महायुतीमध्ये विसंवाद आहे किंवा कुठल्याही पद्धतीनं महायुतीमध्ये किंवा शिवसेना पक्षांतर्गत मंत्रिपदासाठी चढाओढ कुठलाही मेसेज चुकीच्या पद्धतीने गेला नाही पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये असणार आहे.
हम्म
अर्थात गटनेत्याची निवड करणं हे प्रमुख उद्दिष्ट आजच्या या बैठकीचं असणार आहे.
हम्म
वरच्या निवासस्थानी नक्की महिलांची संवाद, लाडक्या बहिणीची संवाद मुख्यमंत्र्यांनी काही वेळापूर्वी साधला.
खरंय पंकज, त्यामुळे या बैठकीमध्ये गटनेत्याची निवड होईलच, त्या व्यतिरिक्त कोणत्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
त्यानंतर.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि या बैठकीकडे तुम्ही लक्ष ठेवून राहाच.